तुम्ही जग सारी विकली, करा की विचार थोडासा, करा की विचार थोडासा. इथे येणं कसं ना, इथे येणं कसं ना, नाही अर्थ. हे भगवान, दुःख करा, हे भगवान, दुःख करा. या संसारामधल्या दुःखाच्या गोष्टी पाहून साधू संताला फार मोठं दुःख होत आहे, फार मोठं दुःख होतंय बघा. आंधळे अंधारी पळता, देखणे लावावे सुपंथा म्हणून. आधीच आंधळा आणि अंधार बी आहे आणि ते अंधारामध्ये चाललाय, पण त्याच्या पुढे प्रकाश लावला तरी त्याला काय दिसत नाही, कारण मूळचाच तो आंधळा आहे. आणि हे पाहून पडल्याच्या नंतर आपले संसारिक लोक हसतात, हसतात की नाही? आपल्याला हसू येते. एखाद्याचं घर जळालं तर आपल्याला हसू येते. हल्ली बघा, दोन माणसात भांडण लागलं, पहिल्याची माणसं सोडीत गेलेत म्हणे. आता दोन माणसात भांडण लागल्यावर तिसरा माणूस मोबाईल घेऊन यायला फोटो काढायला, आहे की नाही? सोडवायचं आहे काय? अजिबात नाही. अहो, त्या महादेवाचं आणि त्याच्या दक्ष सासऱ्याचं जावयाचं भांडण लागल्यावर ते नारद सोडीला गेला. हे नारद प्रत्येक गावामध्ये पहिल्यापासूनच होतं. लेकीचं बापाचं भांडण लागलं, लेकीचं बापाचं दक्षाच्या यज्ञामध्ये, आणि अपमान केल्यामुळं तिने अग्निकाष्ट घेतला, म्हणजे अग्नीमध्ये जळाली. अग्नीमध्ये जळाल्यावर सगळे देव पाहायला लागले, हे जर बातमी जर देवाला महादेवाला कळाली तर आपलं काय बरं ठेवणार, म्हणून महादेवापासून दूर पळू आले हे सगळे देव. आणि नारद महादेवाकडे पळू आला, कशासाठी? तुझ्या बायकोला मारलंय, चल. असले नारद तवापासून प्रत्येक गावामध्ये एक एक नारद आहे. हे सगळे देव मेले, पण नारदाचं कुठंच कोण्या पोथीमध्ये मेलाय म्हणून नाव नाही, कारण तिथून थेट भांडणं लागली. म्हणून जगाची ही अवस्था, ही जगाची अवस्था पाहून साधू संताला फार मोठं दुःख झालं. म्हणून संत म्हणतात, हे बघून दुःख सारं होतं, हे बघून दुःख सारं होतं. ही माया लई चालू.
कैसनी मना माग कळेना मार्ग हिताचा, कळेना मार्ग हिताचा. कैसनी मना माग कळेना मार्ग हिताचा, कळेना मार्ग हिताचा. मोडून 100 नंबरी सोनं भरविता बाजार नकलीचा, भरविता बाजार नकलीचा. आयुष्य म्हणजे 100 नंबरी सोनं आहे. प्रत्येकाला 100 वर्षाचं आयुष्य कलियुगामध्ये दिलेलं आहे आणि साधू संतांना या आयुष्याला 100 नंबरी सोनं असं म्हटलेलं आहे. आम्ही काय केलं, काही माणसं म्हणतात मरण आलं, मरण आलं नाही, मरणाकडे आपण गेल्या. काही नाही मरण आलं, मरण आलं नाही. आम्ही जन्मल तेव्हा आमचं वय एका वर्षामध्ये होतो, आम्ही एका वर्षात. मेलाय कवा? वयाच्या 80 वर्षाला. 1 वर्षापासून 80 वर्षापर्यंत गेलाय. कुठे गेलाय? जिथं 80 वर्षामध्ये मृत्यू होता, 1 वर्षापासून चलत चलत 80 वर्षापर्यंत तिथं गेलाय. मृत्यूपाशी, मृत्यूकडे गेलाय. मृत्यू आपल्याकडे आला नाही, आपण मृत्यूकडे गेलो. प्रत्येकाचा प्रवास मृत्यूकडे चालू आहे. काय म्हणतो आपण? नांदेड आलं, नांदेड आलं नाही, आपण नांदेडला गेल्या. काय भाषा आहे मराठी बघा. हा, इतके भोळे, लय भोळा म्हणला. एक तर एक काय म्हणलं, तुमच्यासारखं मलाही भजन करा वाटायलंय. मी म्हणलो कर.
करा की.
कर म्हणजे काय नको आहे. मग काय केलं, पट्ट्याचं धोतर आणलं, धोतरावर सॉक्स घातला. काय गरज आहे का धोतरावर सॉक्स घालायची? सांगा की. हा नाही, पट्ट्याच्या धोतरावर पोटावर भजन राहते काय? भजन राहो साधे जीवन, तुकडोजी महाराज म्हणतात राहो साधे जीवन सत्य चारित्र्य. पण साधं जीवन असलं पाहिजे संताचं. बघा तुम्ही कुठलाही संत बघा, साधं जीवन आहे. बघा गेल्यावर ऐकलं का, पट्ट्यावर आणि धोतराच्या काष्ट्यावर कधीही भजन नसते. माणूस कीर्तनकार किती लाखाच्या गाडीमध्ये आला हे बघायचं नाही, महाराज किती कीर्तनावर बोलते आणि किती कामाचं बोलते एवढंच बघायचं. काय काय माणसं लई मोठ्या गाडीमध्ये आला, लई महाराज मोठा, महाराज मोठा होत नाही पोटावर. मुद्दा लक्षात घ्या, किती माणसाच्या हिताचं बोलतो तो, हे विषय महत्वाचा आहे. मोडून 100 नंबरी सोनं भरविता बाजार नकलीचा. हे संसाराचा नकलीचाच बाजार होय, कारण या आयुष्य आम्ही मोडून टाकून देऊन संसार करणं म्हणजे नकलीचाच बाजार होय. मोडून 100 नंबरी सोनं भरविता बाजार नकलीचा, भरविता बाजार नकलीचा. असला कोणालाही असलं, हे बघून दुःख सर होत, हे बघून कसं तरी होत. ही माया लई चालू भल्या भल्या माया लई चालू भल्या भल्या भोपळ्यावर इळे पडो की इळेवर भोपळा पडो, बाकी नीट आहे का? भोपळ्यावर इळी पडो की इळेवर भोपळा पडो, कापल्या जातो फक्त भोपळाच, इळीला काहीच होत नाही. माणूस परमार्थ करो का प्रपंच करो, मृत्यू मात्र माणसाचा अटळ आहे.
भोपळा जरी कापला तरी भोपळा हा जगाच्या कामी आला पाहिजे. माणूस मेला तरी मरावे परी कीर्ती रूपी उरावे. तुका म्हणे एक मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. आणि म्हणून जीवन जगत असताना आम्ही काहीतरी मागं सोडलं पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात, असं कसं तुम्हाला पटलं, नको तेच घेऊन मिरविता, नको तेच घेऊन मिरविता. असं कसं तुम्हाला पटलं, नको तेच घेऊन मिरविता, नको तेच घेऊन मिरविता. दारू पिऊन भजन म्हणा, माझी परवानगी आहे, पण भजन म्हणून दारू पिऊ नका. हे पळसगावचं भजन उलटच सांगायला म्हणतील, आपला कार्यक्रम उलटच आहे.
बोला.
नीट आहे का? काय म्हणालो ते बालाजी पाटील, नीट आहे का? आणि तुमच्यासाठी महत्वाचं आहे. कधी कधी तुमचंही बोलावं लागते.
बोलावं लागतं.
हे सगळं माळकऱ्याचंच बोलायचं, आमचं कोणीच बोलणार झालं म्हणून तुम्ही नाराज झाले तर ऐक ना. आणि असले माणसं आमच्या लई कामाचे, सगळे झोपले तरी हे झोपणार, नोटा चालूच आणि नोटावर आमचं भजन. महत्वाचं वाक्य बोलतो. महात्मा गांधीचं गुजरातमध्ये साबरमतीला आश्रम आहे, गुरुजीला माहित आहे. चले जावची चळवळ त्यावेळेस इंग्रजाच्या काळामध्ये चालू होती. महात्मा गांधीने उठाव केला इंग्रजाला हाकलून लावण्यासाठी. इंग्रजाला हाकलून लावण्याच्या अगोदर इंग्रजाचं जे काही साहित्य आहे आपल्या देशामध्ये विकते ते बंद झालं पाहिजे. उत्पन्नाचं साधन माणसाचं बंद केलं की माणूस लई बेगी कमजोर होते. माणसाला काट्या घालायच्या नाहीत. माणसाची जर हार करायचं असेल तर त्याची उत्पन्नाचं साधन बंद केलं पाहिजे अगोदर. धोंडे काट्या घालायचे नाहीत कोणावर. आणि महात्मा गांधीने ते केलं. आणि हे धर्म, या गोष्टी दुसरीकडे तुम्हाला कुठं ऐकायला मिळणार, बघायला मिळणार, वाचायला मिळणार. मंडप जरी तुम्हाला साधा वाटला, चार बांबू उभं करून टेंट उभं केलेला आहे, साधा आहे, पण विचार साधे नाहीत बरं का. शेरीमाची टाकी मुळे खचून खचून भरून भिताड मोठमोठाले बांधलेले असतात, मात्र विचार कमकुवत असतात. तुम्ही मंडपाकडे बघू नका, मंडप मजबूत आहे का ढिला आहे हे बघू नका, याच्यामध्ये विचार कसे ऐकायला मिळतात हा विषय महत्वाचा आहे.
विषय असा आहे. आणि म्हणून जे इंग्लंडहून साहित्य येत होतं भारत देशामध्ये ते आधी बंद करायचा कार्यक्रम महात्मा गांधींनी सुरुवात केला आणि स्वतः सूत कातून कपडे तयार केले, खादी कपडे त्या आश्रमामध्ये. आणि त्या आश्रमामध्ये एक माणूस दारू पित होता, जुगार खेळणारा, दारू पिणारा त्या आश्रमात येत होता. काही लोकांनी शिकायत केली महात्मा गांधीकडे, बापू जुगार खेळणारा आणि दारू पिणारा माणूस आपल्या आश्रमामध्ये येतोय, आपल्या आश्रमाची बदनामी होते, लोक आपलं नाव ठेवतात, या लोकांना मध्ये येऊ दे नका. लोकांनी शिकायत केली बापूकडे. बापू काय म्हणले, त्याच्यासाठीच होय म्हणले हे आश्रम, चांगल्यासाठी नाही म्हणले, चांगले लोक आधीच सुधारलेले आहेत आणि भजनापाशी सुधारलेलेच येतात. आणि आम्ही त्यालाच बोलतो, ज्याला बोलायचं आहे ते घरी झोपलेले असतात, गरज त्याला बोलायची असते पण ते घरी झोपलेले असतात. काही लोक भट्टीवर असतात, काही पानाच्या डावावर असतात, काही खुशाल घरात झोपतात. त्याला खरं म्हणजे सांगायची गरज आहे, ते इथे येणार. आणि हे आश्रम जे आहे त्याच्यासाठी सांगितलं, सुधारलेल्या लोकांसाठी नाही. दवाखाना कोणासाठी आहे? ज्याचं शरीर टणटण आहे त्याच्यासाठी आहे काय? ज्याला कुठली बिमारी आहे त्याला त्याच्यासाठी दवाखाना आहे. बापू म्हणले त्या लोकांना. मग 2-4 दिवसाला ते माणूस दररोज दारू पिऊन आश्रमामध्ये येणारा, एका दिवशी काय केलं त्यानं, बापून जे कपडे तयार केले खादीचे, भारत देशामध्ये इंग्रजाचे कपडे घेऊन कोणी म्हणून जे खादी कपडे तयार केले ते खादी कपडे लिहून दारू पिऊन आला ते माणूस.
आदरणीय माझ्या
जे शेतीमध्ये काम करतो त्याला शेतातलं काही सांगलं पाहिजे असं वाटतंय. आमच्या कापसावर कोणता रोग आल्यावर कोणता औषध फवारावं ते औषध सांगावं असं वाटते. भजनाला वाटते भजनातलं काही बोलावं
आदरणीय बाबूसाहेब
वाटते. कुस्ती खेळणाऱ्याला वाटते मग काहीतरी बोलावं, कुठल्या पेचाचं बोलावं, किंवा या गावामध्ये आम्हाला किती इनाम भेटते आखरीची कुस्ती खेळल्यावर. एक माणूस काय म्हणलं, अरे 5 मिनिटामध्ये 5000 घेऊन गेलं म्हणलं ते कुस्ती बघणार. एकानं कुस्ती पाडली आणि ते कुस्ती बघणार म्हणलं 5 मिनिटामध्ये 5000 नेले म्हणलं. पण एक पेच शिकण्यासाठी 5 वर्ष त्याला लागले हे ते बघत नाही, फक्त 5 मिनिटामध्ये त्याला उताना पडलं एवढंच बघते, पण ते एक पेच शिकण्यासाठी त्याला 5 वर्ष लागले हे त्याच्याकडे बघत नाही, दुःख बघत नाही. हा विषय महत्वाचा आहे, विषय सोडून द्या, आपला जे विषय आहे. आणि ते माणूस खादी कपडे लिहून, खादी धोतर, खादी गांधी टोपी लिहून दारू पिलं. पिल्यावर त्या दुसऱ्या माणसाने पुन्हा बापूकडे येऊन शिकायत केली, बापू आज तर यांना हातच पार केली म्हणले, आज तर डोक्यावरूनच पाणी गेलं. काय नाही, खादी कपडे लिहून दारू पिले म्हणले. प्रत्येकाची विचारधारा वेगळी, बघण्याची दृष्टी वेगळी जाते. बापू काय म्हणले, अरे म्हणले दारू पिणारा माणूस सुद्धा म्हणले खादी कपडे स्वीकारतो.
याच्यापेक्षा आनंद दुसरा कोणता आहे म्हणले. दारू पिणाऱ्या माणसाला सुद्धा खादी कपड्याचं महत्व कळालंय म्हणले. तसं दारू पिणाऱ्या माणसाला सुद्धा हरिभजनाचं महत्व कळालं, याच्यापेक्षा आनंद जगामध्ये दुसरा कोणता आहे? दारूपेक्षा भजन चांगलं वाटते त्या माणसाला, म्हणून दारू पिऊन भजन करते. म्हणून त्याच्यासाठी मला म्हणायचं की दारू पिऊन भजन करा, पण भजन करून दारू पिऊ नका. माझ्यासारख्या माणसाला, मी भजनी आहे, मी भजन करतो, मी भजन करतो, भजन करून दारू पियाचं नाही. मी दारू पिऊ नये. उलट तुम्हाला सांगून राहिलो, बघा जमते काय. म्हणून असं कसं तुम्हाला पटलं, नको तेच घेऊन मिरविता, नको तेच घेऊन मिरविता. असं कसं तुम्हाला पटलं, नको तेच घेऊन मिरविता, नको तेच घेऊन मिरविता. गेली नजर तुमची कशी, बदलून घ्या की चष्मा तुमचा, बदलून घ्या की चष्मा तुमचा. अशी कशी गेली नजर, हो, बदलून घ्या की चष्मा तुमचा, बदलून घ्या की चष्मा तुमचा. इथे न कसलं ना पुन्हा नाही असलं, इथे न कसलं ना पुन्हा नाही असलं. हे बघून दुःख सारं होतं, हे बघून दुःख सारं होतं, हे बघून दुःख सारं होतं, हे बघून दुःख सारं होतं. ही माया लई चालू, ही माया लई चालू. मिनिटामध्ये प्रत्येकानं आपला विचार मांड. संसार वाढवायचा प्रयत्न करू नका. जितका जितका तुम्ही संसार वाढवशाल तेवढं तेवढं दुःख पदरामध्ये पडणार आहे. जगाला मिळवायच्या भानगडीत पडू नका, जग मिळवायच्या मागे लागू नका. ज्यानं जगाला निर्माण केलं त्याला मिळवा, जग आपोआप तुम्हाला भेटेल. जग आपोआप भेटेल. आपलं जेवढं फलाट आहे तेवढं आपलं घर आहे काय?
नाही.
आहे काय? आपलं घर जेवढं, आपलं फलाट जेवढं आहे आपलं घर आहे काय? नाही. आपलं घर जेवढं आहे तेवढं आपल्या घराचा दरवाजा आहे काय?
नाही.
नाही. आपल्या घराचा दरवाजा जेवढा आहे तेवढा कुलूप. सारा केलाय घात, संसाराच्या हाती दिलाय हात, संसाराच्या हाती दिलाय हात. हे बघून दुःख सारं होतं, हे बघून दुःख सारं होतं, हे बघून दुःख सारं होतं, हे बघून दुःख सारं होतं. ही माया लई चालू. गुरुकृपा भजनी मंडळ हुंडा व तसेच गावातील सर्व सद्भक्त मंडळी.